हाय सगळ्यांना, आमच्या भावांना बहिणींना, काय चाललंय बाय? झाला का नाही चहा पाणी? हा झाला तसं. तुमच्या संगीत चालला तिकडं मस्तपैकी. आपल्या ऑर्डर आता पूर्ण करायच्यात, वीस ऑर्डर करायच्यात पूर्ण. तर त्याच्यासाठी हे बघा, बघू शकता हे का, दिसलं का नाही सांडगा? हे का, हे असं सांडगा टाकलाय मस्तपैकी. इकडं शेवाळ्या वाळत्यात. हे बघा शेवाळ्या पण आणल्यात आता. हे बघा शेवाळ्याची पण घ्या तुम्ही, बघू शकताय का, शेवाळ्या पण घेऊ शकताय. मस्तपैकी शेवाळ्या आहेत. इकडं मसाल्यासाठी मिरची टाकली, हे करून मसाला भाजायचा आहे. आणि इकडं आपलं चाललंय असं सांडगा टाकलंय. आता हे दहा किलोचा सांडगा आहे पूर्ण. ह्या तीस किलोच्या ह्या शेवाळ्या आहेत. तर मग मी तुम्हाला दाखवतो, चला आता सांडगा. तर बघू शकताय तुम्ही, हे बघा असं चाललंय आमचं सांडगा टाकणं आहे का.
या तुम्ही पण सांगू टाकायला.
काय म्हणली
काही नाही.
कालिंदा तुम्हाला सगळ्याला म्हणती या म्हणे, सगळ्या जणांनी तुम्ही सगळ्यांनी या म्हणे, हे टाकायला सांडगे टाकायला येसाल का होय मदत करायला मला? या सगळ्या जण. आणि घेऊन बघा आपला सांडगा खूप छान आहे, चविष्ट आहे, चवदार आहे. त्याच्यामुळं आपल्याला भरपूर ऑर्डर यायला लागल्या. तर भरपूर म्हणजे आपलं मन आहे बघा, आपल्याला आहे ना द्यायचं आहे ना तर चांगलं द्यायचं आहे, मला असं वाटतंय. हा असं काही पण द्यायचं काही पण हे नाही. बघा कालिंदा किती मस्त नाजूक टाकती वडा आहे का. मी लय वाचायला वाचायला टाकते, असा वडा टाकते भावना बहिण. बघा एक एक वडा टाकावा लागते हो, दुसरं काय नाही हो. बघा बरं किती मेहनत लागते त्यात भावना बहिण. बघा बरं एक एक वडा टाकावा लागतो, सांगा तुम्ही. कालिंदा बघा ना किती बारीक बारीक आहे आणि मस्त नाजूक आहे. हे बघा इकडं पण हे तुमच्या भाषीबाईने टाकलेला आहे का, बारीक टाकायचा, बारीक एकदम मस्त, त्या बारीक टाकतात आणि मी मोठा मोठा टाकते, मला होतच नाहीये बारीक.
आ मेरी जानम प्यार करे हम, आ मेरी जानम प्यार करे हम, मौसम बड़ा है चुलबुला, गुलगुला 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 गुलगुला. असं मस्तपैकी चाललं आहे आमचं काम. गुलगुला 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 गुल. आणि मे मेन म्हणजे आपलं निर्मळ नॉर्मल काम आहे भावना बहिण, तुम्ही बघू शकताय एकदम. म्हणजे हे बघा, हे तप्पड पण बघा, मी ज्या दिवशी समजा हे घेते धुवून घेते मस्तपैकी आणि एकदम छानपैकी असं आता हे वडा टाकून आता हे पूर्ण टाकलं तुम्हाला दाखवते हा, थांबा. तर असं आपलं निर्मळ नॉर्मल काम आहे बघा. असं नाही ते वाचा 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 करायचं ते हाले ते म्हणजे ना मशीन केलं ना हाल्याने खाल्लं असे आमच्याकडं म्हण एक. तर आपलं तसं नाही बरं का भावना बहिण, एकदम मस्तपैकी. आणि नक्कीच तुम्ही पण ऑर्डर करा. माझा नंबर घ्या, नंबर आहे माझ्यावाला एकोणनव्वद, थांबा एक मिनिट तुम्हाला नंबर देतो थांबा. नंबर आहे माझ्यावाला एकोणनव्वद पंच्याहत्तर बासष्ट पंचवीस एकोणतीस हा माझ्यावाला नंबर आहे भावांनो बहिणींनो. नक्कीच आपल्या ताई साहेबांना ऑर्डर करायची असली तुम्ही करू शकताय. पुन्हा हे ऑनलाईन म्हणजे तुमच्या घरी येऊन समजा देते ना कुरिअरवाले. पहिलं आपलं पोस्टाने पाठवत होतं आपण, तर आता ते बंद केलं पोस्टाने पाठवणं, कारण त्यात भरपूर लोकांचे नुकसान होऊ लागले होते भावा बहिणीचे. मग चांगलं नाही वाटत ना, आपण एवढी मेहनत करतो. तुम्ही सांगा मी किती आम्ही एवढे मेहनत करतो तर, आणि जर आपलं पार्सल ते फाडून बघायला लागले ते त्या पोस्टावाले किंवा भोसके पाडायला लागले त्या बॉक्साला, मग ते चांगलं वाटते का सांगा? तर चांगलं गेलं पाहिजे आपलं, ठीक आहे, जाय ना का दोन पैसे, पण हो त्याला कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला दोन पैसे जास्त द्यावं लागते, म्हणजे जा वीस तीस रुपयामध्ये फरक, जास्त नाही. तर असे पण तर आपण वीस तीस रुपये कुठं पण घालतो तरी वीस तीस रुपये जर समजा गेले आणि तुमचं चांगलं पार्सल तुमच्यापर्यंत आलं, आणि घरगुती आहे असं नाही की काय आपण काय याच्यामध्ये कारखान्यामध्ये करलो तर काय एखाद्या, एकदम घरगुती आणि छानपैकी भावना बहिण कंबर ना कंबर जाते हो, पाटना पाट गळती बघा. तुम्हाला काय सांगू, लय हे का काम काही सोपं नाही आहे, लय किचकट काम आहे. पण चला म्हणलं आता हे बघा आपल्याला पण दोन पैसा होतोय आपल्या संसाराला पण, तुम्ही सांगा भावना बहीण होय, मग काय करायचं घरी बसल्या बसल्या सांगा. त्याच्यामुळे म्हणलं चला काय ना काय तरी चला आपल्यापासून कोणाला रोजगार भेटतोय होय, तर मी म्हणलं चला चालू केलंय, नाही ते बाकी लय किचकट काम आहे. तर मी म्हणलं चला तुम्हाला दाखवा, तर टाका मग एक एक लाईट लाईट म्हणते लाईक, आणि टाका तुमच्या पण एक एक ऑर्डर जर टाकायचे असतील तर. शेवाळ्या आहेत आपल्याकडे, शेवाळ्या तीनशे रुपये किलो आहेत.
वडा साडेपाचशे रुपये किलो आहे. घरगुती गावरान मसाला, आपला घरगुती गावरान मसाला तो आहे हजार रुपये किलो. हा आपला काय म्हणते त्याला, एक मिनिट हा. हा सोबत आपली लाल मिरची पण आहे. लाल मिरची नाही का आपली लाल भुकटी, ती लाल मिरची पण आहे सहाशे रुपये किलो. आणि चटपटी मसाला आहे आपल्याकडं गावाकडचा एकदम झणझण चटपटी मसाला आहे आपल्याकडं, तुम्ही खाऊन बघा, कोण्या पण भाजीमध्ये टाका, एकच नंबर होतंय. तर चटपटी मसाला पण आहे सहाशे रुपये किलो. नक्कीच ऑर्डर टाका, सांगा. लव यू सगळ्यांना, बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. थांबा तुम्हाला दाखवते सगळं झालं. आता सध्या हे मी सांडगा टाकते आता पटापटा.